मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आता प्रियाला म्हणते की हे माझं घर आहे, त्यामुळे इथल्या वस्तू कुठे ठेवल्या आहेत ते इथे माणसांना कसं खुश ठेवायचं हे फक्त मलाच माहीत असणार. जर तुला काही मदत हवी असेल तर नक्कीच सांग, असं जरा रागातच सायली तिला म्हणते. त्यावेळी प्रिया मात्र काहीच बोलत नाही. ते अस्मिता पूर्णाजींना म्हणते, मला तन्वीचा खूप आधार वाटतो, ती इकडे आली एक काम बरंच केलं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो ना, मलाही तिचा खूप आधार वाटतोय. तर इकडे प्रिया ही सरबत बनवत असते तेव्हा सायली तिच्या बाजूला जाऊन उभी राहते. तेव्हा मनातल्या मनात आता प्रिया विचार करते, ही सायली जास्तच हवेत उडतीये, आता तिला समजेल जेव्हा मी तिची या घरातील जागा घेईल तेव्हा. दुसरीकडे कल्पना अजूनही शुद्धीवर आलेली नसते, त्यामुळे विमलला खूप वाईट वाटतं. ती तिच्या आता पाय चेपत असते आणि म्हणत असते की कल्पना वहिनी, तुम्ही कधी शुद्धीवर येणार? इकडे प्रिया आता पूर्णाजींकडे जात त्यांना सरबत देते आणि अस्मिताला देखील, आणि मग म्हणते की तुम्ही तुमच्या मनातले सगळे वाईट विचार काढून टाका. त्यावेळी अस्मिता म्हणते की तेच तर जात नाहीये, सारखा डॅडचा चेहरा डोळ्यासमोर येतोय. आता ती पुढे विचारते, काय रे अश्विन, तू डॅडला कॉल केला होतास का? तेव्हा अश्विन म्हणतो, नाही, मी नाही केला. मग नंतर आता प्रिया मुद्दामच अश्विनकडे जाते आणि त्याला सरबत देऊ लागते. तेव्हा तो आपला चेहरा बाजूला करत म्हणतो की नको, मला काहीही नको आहे. तेव्हा पूर्ण आजी म्हणतात, अश्विन घे, तुला जरा बरं वाटेल. नाईलाजाने अश्विनला तो सरबत आता घ्यावा लागतो. पुढे आता पूर्ण आजी म्हणतात, अरे अश्विन घे बाळा, कारण तन्वी अशी एकच मुलगी आहे की तिला आपल्या घरासाठी काहीतरी नक्की करावं वाटतं. तिकडे कल्पना आता शुद्धीवर येते आणि विचारते, विमल हे आले का गं? त्यावेळी विमल म्हणते, तुम्ही अगोदर पाणी प्या, मग तुम्हाला सांगते. पण आता कल्पना सारखी विचारते की हे सुटले की नाही. विमल म्हणते, अजून ते सुटले नाही आहेत. विमल म्हणते, मी पटकन आता अश्विन दादांना बोलवून आणते, म्हणजे ही बरं वाटेल, घरच्यांनाही सर्वांना सांगते. तेव्हा कल्पना म्हणते, नको, मी एकटी जाते. तर इकडे आता प्रिया विचारते, पूर्णा आजी, मी कल्पना मामीकडे जाऊन येऊ का, कारण मला तिची खूप काळजी वाटते गो. त्यावेळी अश्विन म्हणतो, नाही, जायची गरज नाही, मी आत्ताच जाऊन आलो आहे, अजूनही ती शुद्धीवर आली नाही, माझं पूर्णपणे तिच्याकडे लक्ष आहे, त्यामुळे तू अजिबात जाऊ नको, असं म्हणून तो प्रियाचा अपमान करतो. इकडे कल्पना ऐकायला तयार नसते. विमलचं काही न ऐकता ती लगेच हॉलमध्ये येते आणि म्हणते, सायली अगं हे अजून आले नाहीत का? अर्जुनही अजून आला नाही आहे का? त्यावेळी घरातील सर्वजण आता तिच्याजवळ जात तिला म्हणतात की तू इथे का आलीस, अगं आराम करायचास ना. पूर्ण आजी देखील तिला तसंच म्हणतात. मग आता ती म्हणते की हे आले नाहीत का अजून? तेव्हा पूर्ण आजी म्हणतात, तू अगोदर आराम कर, मला तर कुणाकुणाची काळजी करावं हेच समजत नाही आहे. तेव्हा अश्विन म्हणतो, मम्मा तू जरा रिलॅक्स बस, तुझा बीपी लो झाला होता, मी आत्ताच तुझ्यावर उपचार केले आहेत, त्यामुळे तू शांत राहा, आता दादा घेऊन येईलच डॅडला. तेव्हा आता प्रिया लगेच पुढे जाते आणि म्हणते, कल्पना मामी अगं हा सरबत घे ना, मी बनवलाय तुमच्यासाठी. तेव्हा कल्पना रागातच म्हणते, नको आहे मला हा सरबत. त्यावेळी अश्विन म्हणतो, मम्मा काहीतरी पोटात जाऊ दे, तुला बरं वाटेल. पण कल्पना ऐकतच नाही. सायली म्हणते, मी समजावते आईंना. म्हणून ती कल्पना जवळ बसते आणि म्हणते की आई, तुम्ही आता कोणत्या दिव्यातून जाताय हे आम्हा सर्वांना माहीत आहे, पण हो बाबा लवकरात लवकर घरी येतील, तुम्ही अजिबात काळजी करू नका. कल्पना म्हणते, अगं पण हे घरी कधी येणार? तुम्ही काही खाल्लं पिल्लं तर तुमच्या मनात ताकद येईल, तुम्ही प्रत्येक संकटाला सामोरं जाल. तुम्हाला आत्ताच चक्कर आली होती की नाही? तुम्ही आता काहीतरी अगोदर खाऊन घ्या, असं छान प्रकारे सायली आता तिला समजावू लागते. त्यावेळी बाबांसाठी तरी दोन घोट पिऊन घ्या असं सायली आता म्हणते. कल्पनाचाही नाईलाज होतो, तेव्हा ती आता तो सरबत पिऊ लागते. म्हणूनच आता प्रियाचा खूप जळफळाट होऊ लागतो. तेव्हा ती मनातल्या मनात विचार करते की म्हातारीला गुंडाळणं खूप सोपं आहे, परंतु या कल्पनाला गुंडाळणं एवढं सोपं नाही आहे. ती तर दरवेळी मला तोंडावरच पाडत असते, आता काय करावं कळत नाही. दुसरीकडे प्रताप आता खास करून महिपतचे खूप आभार मानतो आणि म्हणतो, महिपत शेठ खरंच तुम्ही मला नवीन जीवदान दिलं आहे, कारण एवढे मोठे आरोप माझ्यावर झाले तरीही या संकटामध्ये तुम्ही माझ्याबरोबर आहात आणि मला या प्रकरणातून अगदी सही सलामत सोडवलं. त्यावेळी आता महिपत म्हणतो, हे असले काय आभार मानता, हे माझं कामच आहे. त्यावेळी प्रताप म्हणतो, तरीही तुम्ही खूप मोठ्या संकटातून मला वाचवलं. हो, तुमच्यासारखा सच्चा माणूस होता ना, म्हणूनच मला नवीन जीवदान मिळालं. त्यावेळी महिपत म्हणतो, आपली मैत्री खरी आहे आणि ही आयुष्यभर अशीच टिकून राहावी यासाठीच मी हे केलं. तर नागराज म्हणतो की संकटात आपल्या पाठीशी उभा जो राहतो तोच तर खरा मित्र असतो. आम्ही तुझ्या पाठीशी नेहमीच उभे आहोत, तू काळजी करू नकोस. त्यावेळी प्रताप म्हणतो, अरे नागराज, आपली गोष्टच वेगळी आहे. रविराज आणि तू तर खूप मला नेहमी मदत करतात. त्यानंतर चैतन्य विचारतो, काका आता आपण निघायचं का? त्यावेळी प्रताप म्हणतो, थांबा ना जरा, अर्जुन आल्यानंतर आपण लगेच निघूयात. तेव्हा सर्वजण फक्त एकमेकांकडे पाहत राहतात. त्यावेळी आता रविराज म्हणतो, आम्ही तुला घरीच सोडवणार आहोत, मुळे तेथे सर्वजण तुला भेटतील आणि कसं आहे ना आत्ताशी तुला बेल मिळाली आहे, तुझ्यावर झालेले आरोप हे खोटे आहेत हे आपल्याला अजून सिद्ध करायचं आहे, त्यामुळे इथे जास्त वेळ थांबणं आपल्याला परवडणार नाही आहे. प्रताप म्हणतो की चला मग आपण सर्वजण घरी जाऊयात. इकडे पूर्णाजी या कल्पनाला विचारतात, अगं तुला बरं वाटतंय का? ती म्हणते, मला कसं बरं वाटेल? तेव्हा तू माझ्या रूममध्ये थोडा वेळ चल म्हणजे तुला बरं वाटेल असं पूर्णाजी म्हणतात. कल्पना ऐकायला आता तयार नसते, तरीही पूर्णाजी तिला म्हणतात चल तू.
त्यावेळी आता ठीक आहे असं कल्पना म्हणते. विमला देखील त्यांच्याबरोबर जाते आणि अस्मिता देखील. मग आता सायली प्रियाला म्हणते की प्रिया अगं तू माझ्याबरोबर चल, तू देवासमोर हात जोड, कसं आहे ना तू या घरची लेक आहे ना, त्यामुळे देव तुझं लगेच ऐकेल, कारण पूर्णाजींनी सुद्धा देव पाण्यात ठेवले आहेत, तेच ना माझ्याबरोबर देवघरामध्ये. तेव्हा ठीक आहे असं प्रिया म्हणते. सायली आता तिला तेथे घेऊन जाते. तेथे गेल्यानंतर आता प्रिया गालातल्या गालात हसते आणि सायलीला म्हणते बरं झालं तुला समजलं आता की देव तुझं नाही फक्त माझं ऐकणार आहे. त्यावेळी सायली देखील हसते आणि म्हणते ते तर मी फक्त तुलाही तिथून उठून आणण्यासाठी म्हटलं होतं, अगं मी तुला हेच सांगणार होते की तू देवासमोर हातसुद्धा जोडू नकोस आणि बाबांसाठी तर काहीच मागू नकोस, कारण देव तुझ्यासारख्या मुलीची प्रार्थना कधीही ऐकणार नाहीये. तेव्हा रागातच आता प्रिया विचारते माझ्यासारख्या मुलीची म्हणजे? तेव्हा सायली म्हणते तुझ्यासारख्या संधीसाधू मुलीची प्रार्थना असं मला म्हणायचंय. अगं या घरावर संकट आलं आहे याचं निमित्त साधून तू सर्वांचं पुढे पुढे करतीये हे मला समजत नाही का प्रिया? आणि एरवी सुद्धा मी गप्प बसते याचा अर्थ मला काही समजत नाही असा होत नाहीये. ही प्रिया म्हणते मी या घरची लेक आहे आणि पूर्णाजींची तर लाडकी नात आहे, त्यामुळे मला इथे येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. सायली रागातच म्हणते अगं बाबा जेलमध्ये राहिले काय किंवा सुटले काय याने तुला काहीही फरक पडत नाहीये. अगं फक्त तू स्वार्थी आहेस आणि स्वार्थासाठीच हे सगळं काही करते. आश्रमात सुद्धा तू अशीच करायची, एकीकडे मधुभाऊंविरोधात तू साक्ष दिलीस आणि आश्रमाचा पूर्णपणे सत्यानाश केला आणि दुसरीकडे त्या साक्षीने सुद्धा या घराचा सत्यानाश केला आणि आता तुझी ही नजर या घराकडे वळली. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची प्रिया, जर माझ्या घरच्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या पुढ्यामध्ये ढाल बनून मी उभी असेल. सायली प्रियाला चांगलीच धमकी देते आणि मग तेथून जाते. तेव्हा मनातल्या मनात आता प्रिया म्हणते या सायलीने तर मला धमकी दिली पण मी अजिबात हटणार नाही, या घरातील तिचा पत्ता मी कट करणारच. दुसरीकडे रविराज आता प्रतापला घेऊन सर्वजण घरी निघालेले असतात आणि ते निघाल्यानंतर तेवढ्यातच तेथे अर्जुन येतो आणि इन्स्पेक्टर साहेबांना विचारतो मला प्रताप सुभेदारांबरोबर थोडं बोलायचं आहे, मला त्यांची बेल करायची आहे. त्यावेळी आता त्यांची बेल आत्ताच झाली तर इन्स्पेक्टर साहेब आता अर्जुनला सांगतात. अर्जुन म्हणतो काय, कुणी केली बेल? तेव्हा ॲडव्होकेट रविराज किल्लेदार यांनी केली असं आता अर्जुनला समजतं. त्यामुळे तो पटकन गाडीत बसतो आणि घरी जायला निघतो. ते पूर्णाजी आणि घरातील सर्वजण खूप काळजीत असतात. पूर्णाजी म्हणतात मला असं झालंय की कधी एकदा माझ्या प्रतापला पाहिल म्हणून. अरे अश्विन तू अर्जुनला कॉल कर ना. त्यावेळी आता अस्मिता देखील रडू लागते. तेव्हा आता सायली म्हणते अस्मिता ताई प्लीज तुम्ही रडू नका, असा धीर खचून देऊ नका. तेव्हा अस्मिता रागातच तिला म्हणते गप्प बस ग तू, तू कशाला माझ्या जखमेवर मीठ चोळतेस आणि तुला कुणी हक्क दिला मला शांत करण्याचा.
आमच्या घरावर सर्व संकटं फक्त तुझ्यामुळेच येत आहेत. त्यावेळी आता प्रिया म्हणते, अस्मिता अगं जरा शांत राहा, खरंच ही सायलीचं काही ऐकू नको, कारण ही आश्रमात असल्यापासून अशीच आहे, आपलं पुढे पुढे करत राहायचं एवढंच जमतं तिला. तेव्हा सायलीला खूप राग येतो, पण कुणी काहीही बोलत नाही. तर बाहेर आता प्रतापला घेऊन सर्वजण घरी येतात. चैतन्य तेथेच थांबतो. प्रताप म्हणतो, अरे चैतन्य घरात चल. पण चैतन्य म्हणतो, नको, माझी खूप दगदग झाली आहे. तेव्हा रविराज आणि महिपत साक्षी म्हणतात की राहू देत चैतन्याला इथेच, जरा इथेच रिलॅक्स होऊ द्यात. तेव्हा आता प्रताप ठीक आहे असं म्हणतो आणि घरात जायला पूर्ण आजी म्हणतात की अश्विन चल, बेलचं काम कुठपर्यंत आलंय हे मला पाहायला हवं, तू चल माझ्याबरोबर. सायली म्हणते, नको पूर्ण आजी, अहो तुम्ही दगदग का करताय, हे गेलेत ना, ते करतील आपल्याला फोन. पण पूर्ण आजी ऐकायला तयार नसतात. तर प्रिया म्हणते, चल मला तुझं मन कळतंय पूर्ण आजी, आपण दोघी जाऊयात, मी येते तुझ्याबरोबर. त्यावेळी आता ठीक आहे असं पूर्ण आजी म्हणतात. आता त्या दोघीही जाणार असतात. तेवढ्यातच रविराज म्हणतो, कुणाला कुठेही जायची गरज नाही आहे. समोर आता प्रताप आलेला असतो, त्याला पाहून सर्वांनाच खूप आनंद होतो. तेव्हा सायली म्हणते, विमलाताई जा पटकन, तुम्ही आईंना बोलवून आणा. विमल पटकन तिच्या रूमकडे जाते. मग नंतर आता डॅड असं म्हणून अस्मिता ही लगेच प्रतापला मिठी मारते. त्यावेळी आता पूर्णाजी देखील माझं बाळ प्रताप तू आलास का असं त्या विचारू लागतात. तेव्हा सायली आता समोर पाहते तर साक्षी आणि महिपत देखील तेथे आलेले असतात. आता त्या दोघांनाही पाहून सायलीला खूप राग येतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन धावतच घरी जातो. त्यावेळी आता तो महिपतची कॉलर पकडतो आणि लगेच त्याला खाली पाडतो. तेवढ्यातच तेथे आता चैतन्य येतो. मग नंतर आता महिपतला उचलून पुन्हा तो धक्के मारून घराबाहेर काढत असतो. चैतन्य आता महिपतला आपल्या जवळ घेतो. मग आता हे सर्व काही समजण्यापलीकडे झालं आहे असं रविराज म्हणतो. तर प्रताप अर्जुनच्या कानाखाली मारतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.